विचारात निष्ठा, कार्यात तत्परता, समाज कार्यात व्यापकता. लोकनेते व आदर्श उद्योजक श्री गणेश भाऊ श्रीरंग कोकणे यांनी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळत गेले 4 दिवस समाज उपयोगी उपक्रम राबवत आपला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केलाय. आंबेगाव तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील डिंभे धरणाच्या कुशीत वसलेले गाव म्हाळुंगे गावचे सुपुत्र, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक, आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष, भीमाशंकर पर्यटन संस्थेचे अध्यक्ष, श्री शारदा प्रबोधिनी पिंपळगावचे विश्वस्त, भीमाशंकरला जाताना प्रत्येकांच्या प्रसिद्धीस उतरलेले व संपूर्ण महाराष्ट्रभर सुप्रसिद्ध स्क्विरल रिसॉर्टचे मालक, समाजभूषण पुरस्कार प्राप्त आदर्श उद्योजक आदरणीय श्री गणेश भाऊ श्रीरंग कोकणे यांचा वाढदिवस गेले चारही दिवस समाज उपयोगी उपक्रम राबवत साजरा करण्यात आलाय. राज्याचे सहकार मंत्री, आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसेच पुणे जिल्हा गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हाडाचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, समाजरत्न नानजीभाई ठक्कर ठाणावाला, महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचे मार्गदर्शक हरिभक्त परायण मुक्ताजी बाबा नाणेकर, सत्कार मूर्ती समाजभूषण पुरस्कार प्राप्त प्रसिद्ध स्क्विरल रिसॉर्टचे मालक गणेश भाऊ कोकणे, शारदा प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज येवले, उद्योजक दत्ता शेठ कोकणे, पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विष्णुकाका हिंगे, श्री भीमाशंकर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश कौदरे यांच्या उपस्थितीत गीतमाला मंगल कार्यालय, पिंपळगाव घोडे येथे महाराष्ट्रातील समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचे हरिकीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कीर्तनास आंबेगाव तालुका दिंडी समाजाने साथ दिली. कीर्तनानंतर मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. त्यानंतर सगळ्यांनी भोजनाचा आस्वाद घेतला. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेशभाऊ कोकणे यांच्या मित्रपरिवाराने त्यांच्या 48व्या वाढदिवसाचे औचित्य साधत सोमवार दिनांक 26 रोजी पहिल्या दिवशी श्री क्षेत्र भीमाशंकर दर्शनासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांना डिंबे फाटा कॉर्नर या ठिकाणी खिचडी फराळाचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी निवेदक प्रकाश बोराडे यांच्या ग्रुपने सुंदर असे भावगीते व भक्तिगीताचा कार्यक्रम सादर केला. यावेळी शिरूर लोकसभेचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती देवदत्त निकम, नागेश हुले, अनिल हुले, श्रीराम येवले, गोरक्ष ढेरंगे, सुभाष कोकणे, दत्तात्रय कोकणे, कैलास कोकणे, कुंडलिक कोकणे, प्रतीक कोकणे, अरुण कोकणे, गणपत ढेरंगे, खंडू शेठ कोकणे, दीपक शेठ कोकणे, संतोष कोकणे, सागर धादवड, किरण कोकणे, निलेश कोकणे पाटील, अक्षय कोकणे, विनोद फदाले, विकास गाडे आदी मान्यवरांसह गणेशभाऊ कोकणे तसेच दत्ताभाऊ कोकणे मित्रपरिवार तसेच युवा नेते साहिल भाऊ कोकणे तसेच सिद्धेश भाऊ कोकणे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सायंकाळी महाळुंगे श्रीराम गावात हरिभक्त परायण विशाल महाराज फलके यांचे सुंदर असे कीर्तन संपन्न झाले. मंगळवार दिनांक 27 रोजी दुसऱ्या दिवशी प्राथमिक आरोग्य केंद्र डिंभे खुर्द येथे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर कार्यक्रम अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. संध्याकाळी स्क्विरल रिसॉर्ट येथील हॉलमध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, शारदा प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज येवले व राष्ट्रीय प्रवक्ते हरिदास महाराज पालवे शास्त्री व हरिभक्तपरायण मुक्ताजी बाबा नाणेकर यांनी मोलाचे मार्गदर्शन करत भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर बुधवार दिनांक 28 रोजी तिसऱ्या दिवशी खेळ पैठणीचा खास महिलांसाठी असलेला होम मिनिस्टर कार्यक्रम गीतमाला मंगल कार्यालय, पिंपळगाव घोडा या ठिकाणी संपन्न झाला. याचे सादरीकरण प्रसिद्ध निवेदक तन्मय चिखले यांनी केले व सायंकाळी महाराष्ट्रातील समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या कीर्तनाने आलेल्या प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील तसेच माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी गणेश भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. गुरुवार दिनांक 29 रोजी तर चौथ्या दिवशी शिनोली, फदालेवाडी, उगलेवाडी, डिंबे, म्हाळुंगे, सुपेदर अशा आदिवासी पश्चिम पट्ट्यातील सर्व शाळांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तर शेवटी पळसटिका येथील अनाथ निराधार मुलांचे संगोपन केंद्र या ठिकाणी भेट देऊन तेथील अनाथ निराधार मुलांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. असे विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत गेले 10 ते 12 वर्षापासून ते वाढदिवस साजरा करतात. फक्त निमित्त मात्र वाढदिवसाचं असलं तरी गोरगरीब जनतेला काहीतरी देता आले पाहिजे, हीच कल्पना त्यांच्या मनात असते. या प्रसंगी पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, उद्योगपती संतोष पिंगळे, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे उपसभापती सचिन पानसरे, पंचायत समितीचे माजी सभापती कैलासबुवा काळे, संजय गवारी, सखाराम घोडेकर, माजी उपसभापती नंदकुमार सोनावले, उद्योगपती नंदूशेठ मोरडे, उद्योगपती गोरक्ष शेठ शिंदे, अनिल हुले, गोविंद शेठ खिलारी, बीव्हीजी ग्रुपचे सुरेंद्र पुरोहित, आदिवासी भागातील नेते सुभाष मोरमारे, अजित शेठ काळे, दिलीप भाऊ काळे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक सीताराम लोहोट, शरद सहकारी बँकेचे संचालक प्रदीप अमुंडकर, रुपाली झोडगे, श्री हरिश्चंद्र देवस्थानचे अध्यक्ष प्रशांत काळे, कोषाध्यक्ष राजेश काळे, युग प्रवर्तक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गौतम खरात, जनाबाई उगले, घोडेगाव पोलीस स्टेशनचे एपीआय किरण भालेकर, शंकर शेठ बोराडे, संजय शेळके, मारुती लोहकरे, विघ्नहर साखर कारखान्याचे संचालक यशराज काळे, इंदुबाई लोहकरे, आप्पासाहेब गवारे, आप्पासाहेब ढोरे पाटील, घोडेगावचे माजी सरपंच क्रांती गाढवे, निलेश थोरात, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ काळे, रत्नाताई गाडे, ज्योतिताई घोडेकर, रुपालीताई जगदाळे, शंकर शेठ शहा, महेश शेठ शेजवळ, माऊली अप्पा घोडेकर, गणेश शेठ भास्कर, निलेश बोराडे, विश्वनाथ लोहोट, विजय आढारी, संदीप चपटे डिंभे, सतीश सर गावडे सर, गणेश बडे, ज्येष्ठ पत्रकार DK Walse, पत्रकार निलेश कान्नव, विकास गाडे, अविनाश गुंजाळ, कांताराम भवारी, मोसीन काठेवाडी आदी मान्यवर तसेच भीमाशंकर सहकारी साखर कारखाना संपूर्ण संचालक मंडळ, शरद सहकारी बँकेचे संपूर्ण संचालक मंडळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे पूर्ण संचालक मंडळ, आंबेगाव तालुका व घोडेगाव, म्हाळुंगे, सुपेदर, गंगापूर, डिंभे, गोहे, डिंभे, गोहे बुद्रुक, शिनोली, कानसे, पिंपळगाव घोडे पंचक्रोशीतील स्थानिक नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक म्हाळुंगे सुपेधर गावचे उपसरपंच श्री गणपत ढेरंगे यांनी केले, तर 2 दिवस सुंदर असे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक प्रकाश बोराडे, तर तिसऱ्या दिवशी प्रसिद्ध निवेदक निलेश पडवळ यांनी केले व शेवटी आभार दत्ताभाऊ कोकणे यांनी मानले.
वेळ पुरणार नाही. सुरुवातीलाच मी गणेश भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील जीवन असंच आनंदाचं, सुखाचं आणि भरभराटीचं जावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. खेडेगावामध्ये एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतल्यानंतर आपलं नशीब काढायला, रोजीरोटी मिळवायला अनेक लोक शेतीमध्ये काम करतात किंवा मग बाहेर व्यवसायासाठी जातात आणि त्याच्यातून मोठं नाव कमवतात. गणेश भाऊनी असंच गाव सोडून मुंबईला गेल्यानंतर वेगळे वेगळे व्यवसाय करत करत एक कॉस्मेटिकची कंपनी काढली मी स्वतः त्यांच्या कंपनीवर एकदा गेलेलो आहे आणि त्याच्यामधून त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम केलं आणि चार पैसे मिळवत असताना आपण समाजाचं काही देणं लागतो या भूमिकेमधून असे वेगळे वेगळे कार्यक्रम करून वेगळ्या वेगळ्या कार्यामध्ये सहभागी होऊन एक आनंद मिळवायचा त्यांचा प्रयत्न असतो.
उद्योजक, एक आदर्श तरुण, व्यवसायामध्ये गावागावामध्ये, घराघरामध्ये आणि या परिसरामध्ये ज्यांचं चांगलं नाव आहे असे आमचे तरुण सहकारी गणेश कोकणे यांच्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील, त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांची ख्याती आहे, एक दानशूर व्यक्तिमत्व ते नानजीभाई ठक्कर ठाणेवाला, त्याचप्रमाणे हबप नाणेकर महाराज, त्याचप्रमाणे आमचे येवले महाराज आणि सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, गणेशबद्दल काय बोलायचं, आपल्या तालुक्यामध्ये असे काही हिरे आहेत की जे स्वकर्तृत्वावर उभे राहिले, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये पदार्पण करून नाव कमवलं, आपलं स्थान पक्क केलं. गणेशनं मुंबईमध्ये कॉस्मेटिक व्यवसायामध्ये सुरुवात केली, चांगलं नाव कमवलं आणि ह्या सगळ्या परिसराला अभिमान वाटावा असं रिसॉर्ट, स्क्वेरल रिसॉर्ट की जे आज मुंबई आणि पुण्यातल्या पर्यटकांमध्ये प्रसिद्ध आहे. प्रत्येक पर्यटक जो म्हणजे परदेशातून सुद्धा येणारे लोक माझ्या घरावरून जातात, त्यामुळे मला माहिती आहे, बरेचसे लोक सांगतात की चांगलं रिसॉर्ट आहे, त्याची चांगली प्रसिद्धी झालेली आहे, चांगली सर्व्हिस आहे, चांगला व्यवसाय उभा केलेला आहे. अशाच प्रकारचे व्यवसाय गणेशच्या माध्यमातून उभं राहावं. गणेशचा मित्र परिवार खूप चांगला आहे, मोठा परिवार आहे आणि गेले 2 दिवस हा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आपण सगळेजण पाहतोय, चांगल्या पद्धतीनं संपन्न होत असताना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने गणेशला ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
व्यावसायिक उद्योगपती उपस्थित आहे.
धन्यवाद.
दादा बोलल्याच्या नंतर म्हणजे एक ज्येष्ठ कीर्तनकार आहे, ज्येष्ठ व्यक्ती आहेत, त्यांच्यानंतर मी बोलणार नाही. संप्रदायाचा केवढा सन्मान त्या व्यक्तीने काही कृतीतून दाखवला. हजारो शब्द तुमचे बोलत नसतात, एक कृती सुद्धा खूप काही सांगून जाते. बरोबर साहेब, गणेशजींनी जोडलेली ही मंडळी किती गोड आहे. तुमचं व्यक्तिमत्व, तुम्ही केलेल्या कार्याचा गौरव, अगदीच मुंबईपासून तुम्ही हा सुंदर असा प्रवास प्रारंभ केला आणि आज तो प्रवास अनेक घेऊन पुढे चाललेला आहे. फारच सुंदर पद्धतीने तो प्रवास सुरू होतोय. इथे जवळजवळ 7-8 एकरमध्ये तुम्ही जे रिसॉर्ट उभा केले, यातून खूप सुंदर पद्धतीने याही मायमळा गावचा सर्वदूर प्रचार होतोय. आणि इथं कानिफनाथांचं मोठं अधिष्ठान आहे असं मला सांगण्यात आलं. माझी जन्मभूमी मढीच्या अलीकडे वृद्धेश्वर देवस्थान आहे, जिथलं शिवलिंग दरवर्षी वाढतंय. खडकाच्या आकाराचं शिवलिंग आहे. नवनाथाने शेवटचा यज्ञ तिथं केला. गोरक्ष जालिंदर चौपटाश्च अडबंग कानिप मच्छिंद्र चौरंगी रेवणाक भरती संज्ञा भूमी अंबुवा नवनाथ शुद्धा असं त्या भूमीबद्दल बोलले जाते. ही भूमी फार पवित्र आहे.
गणेश शेठ म्हटलं की पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिला वैसा, अशी अवस्था गणेश शेठच्या बाबतीत आहे. गणेश शेठच्या जीवनाकडे आपण जर पाहिलं, शेतीची त्यांना आवड आहे, उद्योग व्यवसायाची पण आवड आहे. आप्पा शास्त्री एक मोठे कवी होऊन गेले. त्यांनी पारतंत्र्याच्या कालखंडामध्ये एक कविता लिहिली होती. त्याची एक ओळ अशी आहे, मराठी म्हणजे जातीवाचक नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये राहणारा मराठ्याची मूळ दीक्षा मिळवले पाहिजे दोन लक्षा, नोकरीचा आनंद मानणाऱ्या पक्षाला लाथाडले पाहिजे. की तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहणारे मराठी माणसं नोकरी करण्यापेक्षा काही उद्योग व्यवसाय जर केला तर त्यामधून एक फार मोठी प्रगती माणसाला साध्य करता येते. आणि या पद्धतीने आपल्याला माहिती आहे, गणेश शेट्टी सुरुवातीच्या कालखंडामध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये वाटचाल केली. अगदी हातगाड्या वाढण्यापासूनचं सुद्धा काम गणेश शेट्टी केलेलं आहे.
खूप अशी प्रगती आपल्या आयुष्यामध्ये कमी वयामध्ये गणेश भाऊंनी केली आणि ही प्रगती करत असताना मुंबईमध्ये प्रगती केली. मुंबईमधला व्यवसाय सांभाळत असताना मग गावाकडे सुद्धा आपलं लक्ष कमी होऊ दिलं नाही.
आणि माहीत नाही मला महाराज, भाऊंच्या हातामध्ये किंवा काहीतरी आईचा वडिलांचा खूप मोठा आशीर्वाद भाऊंना लाभलेला आहे आणि भाऊ ज्या गोष्टीमध्ये हात घालतील त्याचं सोनं होतं.
बहुत बहुत जन्मदिन की बधाई हो. एंड मैं यहाँ पे अपनी आपको सिचुएशन बताता हूँ कि मैं कैसे यहाँ पे आज पहुँचा. तो हुआ क्या कि बाबा के दर्शन करने के लिए मुझे मॉर्निंग में महाराज जी ने बुलाया. तो अक्षय से मेरी बात हुई, उन्होंने बताया कि आपका बर्थडे भी है और आज का दिन बहुत शुभ है, आप आइए. तो ऐसे मेरा एकदम से आना हुआ और इतना अच्छा दिन था, मैं यहाँ पे पहुँचा. Wish you very happy birthday. आप कभी आइए बॉम्बे भी, हम भी आपको
दर्शन करने आए हैं एंड बहुत ही प्यारा रिजॉर्ट है आपका एंड बहुत ब्यूटीफुल है. शूट लायक है, आपको यहाँ शूट ज़रूर करना चाहिए. हम तो यही कहेंगे. हमारी प्रोड्यूसर वहाँ बैठी हैं एंड I think हमारे जो करिश्मा किशन हमारी प्रोड्यूसर है, उनको ज़रूर बोलना चाहिए यहाँ पे. Sir.
Thank you for calling us over here. And yes, आज मेरी बात हुई थी कि आपने अक्षय से बात हुआ था और जब मैंने ये रिजॉर्ट विजिट करा तो मुझे एक अलग ही यहाँ का जो ब्यूटी है ना, वो मुझे बहुत टच किया. तो what I decided, तो अभी मेरे अपकमिंग प्रोजेक्ट्स है जो कि मैं यहाँ पे डेफिनेटली मैं शूट करूँगी and I am gonna promote this place as well, because ये जो लोकेशन है, यहाँ के लोग, ये हमारे इंडस्ट्री को जानना बहुत ज़रूरी है. जितना जानेंगे उतना यहाँ पे आपको टूरिस्ट मिलेंगे और आप लोग का मतलब सबका भलाई होगा.
माझ्या भावासारखे आहेत. त्यांचे माझे त्यांचा फर्स्ट वाढदिवस जो झाला, त्या पहिल्या वाढदिवसाचा साक्षीदार मी आहे. आणि त्यावेळेला मी माझ्या पत्रकार क्षेत्रामधून त्यांना एक भरारी देण्याचं काम केलं की गणेश भाऊ काय आहेत, कसे आहेत आणि ते कसे समाज उपयोगी पडतील असं माझ्या मनामध्ये आल्यानंतर मी मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून त्यांना फुलवण्याचं काम केलं. गणेश भाऊंना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
तरी आमच्याकडनं मनापासून स्वागत. आपले शुभेच्छा, सदिच्छा, आशीर्वाद सदैव आम्हासोबत अशाच राहू द्या, हीच आपल्या सर्वांना विनंती. भाऊंना अभिष्ट चिंतनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. इथून पुढच्या काळामध्ये भाऊंना धनधान्य, आरोग्य, संपत्ती, यश, प्रतिष्ठा, मान सन्मान, लोकप्रियता, दीर्घायुष्य, त्यांच्या मनातील सगळ्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण हो, हीच भीमाशंकर चरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.